जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी चेतन डुकू येतो पाठवून प्रशांत आणि तरंग. तर आम्ही आता चाललेलो आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीला. चिंचपोकळीच्या चिंतामणीला इन the sense तुम्ही म्हणाल की अरे कालच आगमन झालं आणि आता तू कुठे चाललाय. तर जस्ट काय डेकोरेशन कुठपर्यंत झालं आहे, किती झालं आहे काय ते तुम्हाला दाखवण्यासाठी आणि त्याचा आढावा घेण्यासाठी. तर चला चिंचपोकळीच्या चिंतामणीला. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्लॉगला पण सुरुवात केलीच आहे. तर सगळ्यात आधी प्लीज जे चॅनलवर आपलं नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की खूप जण व्हिडिओ पाहत आहे, आपले व्लॉग्स पाहत आहे पण सबस्क्राईब करत नाही आहेत. सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही मार्गदर्शन असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. इथे फुल लायटिंग केली गेली आहे पण
इकडे मध्ये जिओचे
हा, जिओची
ॲक्च्युली त्यांनी चालू नाही केले.
हे लावलेले गोल.
तर आताच आपण पाहिलं की चिंचपोकळीच्या चिंतामणीचं जे डेकोरेशन आहे ते चालू आहे. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं काल आगमन झालं, आता झाकून ठेवलं गेलं आहे, ते तेव्हापासून उघडं नाही ठेवत. प्रथम दर्शन झालं आणि आता डायरेक्ट बरोबर गणपतीच्या दिवशीच ओपन करणार ना?
गणपती.
येस, गणपतीच्या दिवशीच ओपन करणार. सो कदाचित मला वाटते त्याच दिवशी आपल्याला संपूर्ण डेकोरेशन म्हणजे ही लायटिंगची पूर्ण जगमगाट असेल किंवा बाप्पा विराजमान झाल्यानंतर जे मागचं जे डेकोरेशन आहे ते सगळं व्यवस्थित आपल्याला त्याचवेळी पाहायला मिळेल. आता आपण गेटच्या इकडे चाललो आहे, गेट बघू कशा प्रकारे सजवला गेला आहे, कशा प्रकारे झालं आहे ते. आपण चिंचपोकळी चिंतामणीला आलो आणि आपल्याला ट्रीट द्यायला आलेले आहेत अमित बुवा,
येस,
हा ट्रिक दे.
अमित जाधव. येस, तुम्ही त्या दिवशी त्याला बघितले. तो बोलला की मी आज तुम्हाला सोडा पबमध्ये घेऊन आला इकडे चिंचपोकळीला, बोलतो आज तुम्हाला मी आज सोडा पिळवणार. येस, बघू बाबा, खूप खूप धन्यवाद. हे बघ ऑन रेकॉर्ड बोलतोय.
तुमच्यासाठी काही पण
येस, तुमच्यासाठी काय पण
आणि कधी पण.
छातीला हात नाही लावता बोलला.
हा
कधी पण, फक्त सोडा पबवरच भागवतोय, बाकी तुम्ही बघू शकता किती दिल दर्या आहे त्याचा.
या आता या महिन्यात त्याचा बर्थडे आलेला आहे.
वेळेला
हा
भव्य दिव्य बर्थडे आहे माझ्या भावाचा.
भाई तुझा आहे, भाई तुझा आधी
म्हणून नाही नाही, 1 2 3
म्हटला तिथे आलो. 1 2 3 डायरेक्ट जाऊन आलो.
तिघांचे बर्थडे एकाच महिन्यात आहे, सप्टेंबर.
चेअर्स. तर अमित बुवा खूप खूप धन्यवाद, तुम्ही ही जी ट्रीट दिली आहे छोटीशी त्याबद्दल.
स्वतः प्यायला नाही पण आम्हाला पाहतो भावांचा 21
आणि 22 सप्टेंबरला याचा बर्थडे आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. नाही 22 मी हे बघितलं, पॅन कार्ड बघितलं.
आधार कार्ड.
<laughs> ते हा बघा, हा चेतनचा 3 आणि प्रशांतचा 12.
म्हणजे हा 3 वाला ना.
मी 12 ऑगस्ट आणि हा 12 सप्टेंबर. नाईस, 12-12 भावकी.
आधार कार्डला तर नाही नाही, डेट नाही चेंज करायची आपल्याला, नवीन अपडेट झाले ते काढून घ्यायचे.
चेतन मला बोलला की चिंचपोकळीमधला हा सर्वात जुना सोडा पब आहे. जर तुम्ही आलात चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या इकडे, त्या गल्लीमध्ये शिराल जेव्हा, तेव्हा लेफ्ट साईडला तुम्हाला दिसेल सोडा पब. हा आहे आपला चिंचपोकळीच्या चिंतामणीचा गेट. ह्याच्यापेक्षा जास्त मी तुम्हाला काय दाखवू नाही शकलो, याची थोडी खंत आहे. आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आजचा ब्लॉग कसा वाटला, मान्य आहे की थोडा छोटा झाला आहे, जेवढं दाखवू शकलो. आज जर जास्त जगमगाट असती तर ते तुम्हाला मी जास्त दाखवू शकलो असतो. जसं लालबागच्या राजाला कशी तिकडे जगमगाट आहे, काही गोष्टी दाखवण्यासारख्या आहेत, तसं मी इकडे जेवढं दाखवू शकलो तेवढं मी तुम्हाला दाखवलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.